दंडवत प्रणाम मंडळी, आज आपण या छोट्याशा व्हिडिओमध्ये बघणार आहोत बेलापूर येथे श्री दत्त मंदिर आश्रमात असलेले श्री चक्रस्वामी यांचे नमस्कारी भिक्षापात्र व त्याची काय लीळा आहे. Skill master या यूट्यूब चॅनलवरती मी तुम्हा सर्वांचे स्वागत करीत आहे. तत्पूर्वी या चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. दंडवत प्रणाम. स्वामींच्या शिष्य परिवारापैकी औसा ही एक शिष्य होती आणि हे भिक्षापात्र औसाचेच होते. सर्व भक्तगण भिक्षा घेऊन यायचे तेव्हा ते प्रथम त्यांची आणलेली भिक्षा ही स्वामींना दाखवायची. थोडक्यात स्वामी त्या भिक्षेवरती कृपादृष्टी टाकत. त्यानंतर सर्व भक्तांची भिक्षा एकत्र केली जात असायची. म्हणून औसा जेव्हा या भिक्षापात्रात आणलेली भिक्षा स्वामींकडे कृपादृष्टी टाकण्यासाठी देत असायची तेव्हा साहजिकच स्वामी हे भिक्षापात्र जेव्हा हातात घ्यायचे तेव्हा स्वामींच्या हाताचा स्पर्श व्हायचा आणि हे नेहमी व्हायचे. म्हणून हे भिक्षापात्र पूर्णपणे नमस्कारी झालेले आहे. हे भिक्षापात्र काष्टपासून बनवलेले असून ते श्री क्षेत्र बेलापूर येथील श्री दत्त मंदिरातील आश्रमात वंदन करण्यासाठी सदैव ठेवलेले आहे. मंडळी, जेव्हा कधी बेलापूरला स्थानवंदन करण्याचा योग येईल तेव्हा ह्या नमस्कारी भिक्षापात्राचे वंदन अवश्य करा. त्याचबरोबर ह्या व्हिडिओत सांगितलेल्या लीळेचे स्मरणही करा. बघा, एक आत्मिक समाधान व आनंद मिळाल्याशिवाय राहणार नाही. तर मग मंडळी, ह्या छोट्याशा व्हिडिओमध्ये इथेच थांबूया आणि पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओत अशीच एक स्वामींची नवीन लीळा घेऊन. तोपर्यंत दंडवत. जाता जाता एक विनंती मंडळी, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. दंडवत.
कैवल्याचा.